राहुरीमध्ये लोकमतचे तालुका प्रतिनिधी भाऊसाहेब येवले यांच्यासह व्यापारी आणि इतर दहा ते पंधरा जणांना जबर मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचे पडसाद कालपासून जिल्हाभर उमटू लागलेत. मारहाणीच्या निषेधार्थ पारनेरमध्ये देखील बंद पाळण्यात आलाय. पारनेर पत्रकार संघाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेच्या वतीनं पारनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी आरोपींवरती कडक कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी तालुक्यामधील सर्व पत्रकार मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. यावेळी झालेल्या घटनेचा पत्रकारांनी तीव्र निषेध केलाय. वृत्तांकन करणाऱ्या पत्रकाराला मारहाण करणं हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं कृत्य आहे. या गुन्ह्यामधील आरोपींना तातडीनं अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार संजय वाघमारे, पत्रकार संघाचे अध्यक्ष देविदास अबुज, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संघटनेचे अध्यक्ष पोपट पायमोडे, भगवान गायकवाड, इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेचे उपाध्यक्ष विनोद गायकवाड, कार्याध्यक्ष दत्ता गाडगे, लतीफ राजे, पत्रकार संघाचे सचिव शरद झावरे, संपत कपाळे, भिकाजी धुमाळ, दादा भालेकर, लोकमतचे तालुका प्रतिनिधी विनोद गोळे, निलेश जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं पत्रकार इथे उपस्थित होते.
काल राहुरी येथे भाऊसाहेब येवले या ज्येष्ठ पत्रकारावरती तरी सिनियर सिटीजन इस्मावरती वार्तांकन करीत असताना त्याच्यावरती ज्या चोरट्यांनी वाहनं चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता, त्या चोरट्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. काही विशिष्ट समाजातील लोकांनी येऊन त्यांच्यावरती चित्रीकरण करत आहेत म्हणून त्याच्यावरती हल्ला केला. ही अतिशय निंदनीय बाब आहे. सर्व पत्रकार बंधूंना आणि त्यांच्या जे स्टाफ असतात, वार्तांकन करणारे लोक असतात, या लोकांना संरक्षण असणं गरजेचं आहे. हे संरक्षण आम्ही देऊच देऊ, परंतु भाऊसाहेब येवले सारख्या ज्या ज्येष्ठ पत्रकारावरती हा हल्ला झालेला आहे त्याचा पोलीस प्रशासनातर्फे या निंदनीय कृत्याचा मी निषेध व्यक्त करतो. आणि यापुढे या प्रकरणामध्ये भाऊसाहेब येवलेंच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेलाच आहे, परंतु त्यातील आरोपींना लवकरात लवकर पकडून आमची पथकं, पोलीस पथकं रवाना झालेली आहेत आणि ही त्यातील आरोपींना अटक करून लवकरात लवकर त्यांच्यावरती कडक कारवाई करून पत्रकार संरक्षित कायदा जो झालेला आहे तर त्या त्या कायद्याबाबत आम्ही माननीय आमचे एस पी श्री ईशी सिंधू साहेब यांनी ठोस कारवाई करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर अटक करून आम्ही त्या सर्वांना जरब बसवण्यासारखं शिक्षा देणार आहोत. जय हिंद.
बाजीराव पवार सर आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, पारनेर तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, काल आपणा सर्वांचे सहकारी भाऊसाहेब येवले यांच्यावर राहुरीमध्ये एका गुन्ह्याचं वार्तांकन करण्यासाठी गेले असताना एक प्राणघातक हल्ला झाला.
भाऊसाहेब येवले अत्यंत सरळ आणि साधा माणूस. साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी आणि भाऊसाहेबांनी एकत्र सार्वमतमध्ये कामाला सुरुवात केली. त्यावेळेस इतर वृत्तपत्र फारशी इकडं नव्हते, नगर एडिशन तर नव्हत्याच कुठलं. त्या सार्वमतमध्ये आम्ही बरोबर कामाला सुरुवात केली. अत्यंत चांगलं काम करणारा, समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं समाजभिमुख काम करणारा हा पत्रकार आणि हे काम करत असतानाच व्यसनमुक्तीसारखं एक राष्ट्रीय कामसुद्धा या माणसाने मनापासून केलेलं आहे. अशा या पाप भीरू माणसाला काल कुठल्याही कोणाशी हेवे द्यावे वैर, कोणाचा बांधाला बांध वाद असं कुठलंही नसताना केवळ वार्तांकन करतो म्हणून त्याचा मोबाईल हिसकून घेणं, त्याला प्रचंड मारहाण करणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. खरं तर आत्ता आपली या ठिकाणी चर्चा झाली, त्या ठिकाणी ब्रिटिश पोलिसिंग, सोशल पोलिसिंग याच्या संदर्भातही चर्चा झाली. साहेब, आता ब्रिटिश पोलिसिंग करणं पाहिजे इतकं सोपं राहिलेलं नाही. मानवीय मानवाधिकार आयोग असेल, बाकीचे कुठल्या कोर्टातून काही वेगवेगळे नियम आले असतील, अगदी आरोपीला जरी पकडलं तरी ताबडतोब आधी पहिल्यांदा त्याला मेडिकल करायला घेऊन जावं लागतं. ही सगळी बंधनं असताना त्याला ब्रिटिश पोलिसिंगनी वागवणं किंवा तशा पद्धतीने मारहाण करणं हे एखादा खमक्या अधिकारीच करू शकतो आणि ते काम पवारसाहेब करतील असा विश्वास आता काही दिवसापासून आपल्याला मिळालेला आहे. हे काम प्रामाणिक अधिकाऱ्याचं आहे. कातडी बचाव असणारे, चिरीमिरीसाठी लालची असणारे लोक हे काम करू शकत नाहीत. येत्या नजीकच्या काळात पवारसाहेबांची त्या तशा पद्धतीची कार्यपद्धती आपल्याला लवकरच दिसणार आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.